तिकडचे सोडा, या रस्त्याचे पण काय आयडिया नाही. गुगल मॅप ओपन केला आणि सरळ चाललोय. बघा, आपण त्या रस्त्याने आलेलो, पूर्ण मातीचा ओबडखाबड रस्ता होता. हात आहे आणि हाताच्या बोटावरती अशी पृथ्वी उचलली आणि इथे आहे ती भगवान शंकराची 36 फूट अशी उंच मूर्ती. राधा आणि कृष्णाची मूर्ती आहे. दिसलीच नव्हती, लास्ट मोमेंटला दिसली. गुहा बघ इथे केवढी छोटी, एक पर्सन एका वेळेला जाऊ शकतो. असं वाटतं की ओरिजिनल आपण गुहेमध्ये चाललोय. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत एका अशा ठिकाणी जिथे बरेच सारे देव म्हणजे बरेच सारे मूर्त्या अशा एका ठिकाणी आहेत आणि दुसरा वैशिष्ट्य म्हणजे तिकडे 36 फूट भगवान शंकराची मूर्ती आहे. म्हणजे आपलं शिवधाम temple जे ulhasnagar ला आहे, बट Vitthalwadi वरून त्याला तिकडे जायला ना फक्त 750 मीटरचा रस्ता आहे, तो 10-15 मिनिटाचा आहे. आणि ulhasnagar वरून गेलात तर तुम्हाला तिकडून 2 किलोमीटर आहे, म्हणजे तिथून ऑटो वगैरे करायला लागते. तर आता आपण train पकडून दादरला train पकडून ते Vitthalwadi ला उतरलो आहे आणि इथून आता आपण चालतो आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे प्रथमेश. Vitthalwadi च्या इथे वेस्ट साईडला आपण आलो ना की बाहेर आल्यावरती एक राईट घ्यायचा आहे, नंतर असे 2 रस्ते आहेत, एक हा रस्ता आणि एक इथे. आपण इथून सरळ रस्त्याने जायचं आहे, कारण हा रस्ता 15 मिनटं दाखवत आहेत मॅपवरती आणि इकडून 20 ते 22 मिनटं दाखवत आहेत. आता आपण ह्याच रस्त्याने जाऊया. तर मित्रांनो, आता आपण Powai shiv dham temple जातोय, जे पवई चौकचेत आहे. आम्हाला तिकडचे काही एवढे आयडिया नाही, फर्स्ट टाइमच दोघं पण चाललो आहे. तिकडचे सोडा, या रस्त्याचे पण काय आयडिया नाही. गुगल मॅप ओपन केला आणि सरळ चाललो आहे. आता तिकडे जाऊन बघू हा स्पॉट कसा आहे, तिकडे काय काय बघायला भेटतं ते. आता आपण ज्या रस्त्यावर चालतोय ना तो पूर्ण असा कन्स्ट्रक्शनचा एरिया आहे. काय हे बघा, आणि इथे पूर्ण अशी धूळ माती सगळं असं उडतंय.
पूर्ण कॉम्बो आहे.
हां,
रस्त्यावरती खडा माती,
ते मागे गेले सगळे सिमेंट रेतीचे असे आणि ते इथे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन.
तेव्हा बिल्डिंग कोसळायला नको एखादी.
नशीब ऑटोने आपण जात नाही ते, तर तसं जवळच आहे, मग चालत पण जाणं असं बेस्ट ऑप्शन आहे. तू चालणं पॉसिबल नसेल ना तर एखाद्या वेळेस ऑटो करू शकतो, पण ऑटो करून पण उपयोग नाही, रस्ता बघ असलाय.
ती टँक उठली. रस्ता खराब का आहे? कारण बाजूलाच इंडस्ट्रीयल एरिया आहे. आता हायवेला गेल्यावर रस्ता वेगळा असेल.
हां,
मॅपच्या हिशोबाने आतून आलो त्यामुळे असे रस्ते असतील.
हा तिथे हायवे लागेलच, समोर जातं हायवे या मंदिराच्या इथे. आता आपण शॉर्टकट रस्ता म्हणजे जो खराब रस्ता बोललो ना आपण, त्या रस्त्याच्या इथून आलो आहे, हायवेला आलो आहे आणि हायवेला इथून लेफ्ट घ्यायला सांगितलं आहे. हे बघा, आपण त्या रस्त्याने आलेलो, पूर्ण मातीचा ओबडखाबड रस्ता होता आणि इथे आपला हायवे. आता इकडून सरळ थोडं चालायचं आहे, 4-5 मिनटं चालायचं आहे. हे किती मिनटं चालायचं आहे रे?
4 मिनटं, हां बरोबर बोललेलं, 4-5 मिनटात चालायचं आहे. पुढे ते मंदिर भेटेल आपल्याला. पुढे आपण चालत आलो ना इथे, इथे बघा आपण आलो आपल्या स्पॉटवरती, शिवविश्व शांतीधाम. पाठी शंकराची मूर्ती पण तशी दिसते, थोडा वरचा भाग. असं एंट्रन्स पण भारी केलं आहे. असे पिलर आहे, पिलरवरती सूर्यदेव वाटते, नाही गणपती आहे. सूर्याच्या आकाराचा पाठी हे आणि पुढे गणपती आहे. वरती ओम शिव विश्वशांतीधाम हात आहे आणि हाताच्या बोटावरती अशी पृथ्वी उचलली असं केलं आहे, असं केलं आहे. चला आता आपण आत जाऊया. आता आपण एंट्री घेतली. हे काय आहे? बुध, गुरु, अच्छा हे ग्रह आहेत सगळे. तर सूर्यदेव, बुध, शुक्र, चंद्र, गुरु, केतू. मारुतीचं मंदिर इथे मस्त मारुतीची मूर्ती आहे. आणि आज शनिवार असल्यामुळे इथे जास्त गर्दी आहे. चला आता आपण आत जाऊया. मंदिर जाने का रस्ता, मंदिरात जाऊ चला. विष्णुदेवाचं इथे प्रतिमा साकारली आहे. आणि इकडे आपण थोडंसं वर चालत आलो ना तर इथे पण बजरंगबलीची मूर्ती आहे. आणि इथे आहे ती भगवान शंकराची 36 फूट अशी उंच मूर्ती, मस्त वाटते. ते खाली असं डबकं म्हणजे असं पाण्याचं एक डबकं केलं आहे, नंदी. इथे बाजूला अशी इथे एक देवी आहे, ते शिवशंकराची अशी मूर्ती. असं दाखवत आलं की शिवशंकर इथे तपस्या करतायत. इथे बाजूला आहे ना असं गुहाच्या आकाराचं असं हे म्हणजे असं वाटतं की त्या गुहेत आहे. इथे एक मंदिर आहे, इथे एक देवी आहे आणि कुंडामध्ये ही मगाशी बोललो 36 फूट मूर्ती आहे, बट 36 फूट मूर्ती आता विचारलं मी, त्रिशूळापर्यंत गेलो ना तरच 36 फूट मूर्ती आहे. आणि अशी नॉर्मल मूर्ती बघायला गेला ना फक्त तर ही 21 फूट आहे. आता आपण गुहेत जाऊया. तर चला आता आपण दर्शन तर घेतलं आहे. अबू बाजूला थोडा एक त्याची एक साईड आहे ना खाली गुहेत जाते, तर गुहेमध्ये बघू आपल्याला काय काय बघायला भेटतं ते. हो, या गुहेमध्ये राधा आणि कृष्णाची मूर्ती आहे. दिसलीच नव्हती, शेवट लास्ट मोमेंटला दिसली. एक नंबर वाटते ते.
पवित्र गुफा. रस्ता एकदम छोटा आणि holy cave, पवित्र गुफा. इथे काय आहे? गंगा उतरण. ते पुढे आलो तर आहे पुढे गणेश विश्व परिक्रमा. शंकर पार्वती आहेत. हां, हे शंकर पार्वती आहेत ना? हो, इथे भगवान शंकर आणि पार्वती माता आहे. गुफा.
काहीतरी बाबू अडकणार नाही ना मोबाईल, पाठचे अडकतील.
तर केवढी छोटी गुहा आहे. तर कालिका देवी. आणि इथे आता आपण बाहेर आलो आहे. इथं एक्झिट पॉईंट आहे. गुहा तर मस्त आहे, बट इथं आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउडच नाही कुठे. सगळीकडे CCTV कॅमेरे आहेत, त्यामुळे आपण केलं नाही. बघा इथे गुहा बघा, इथे केवढी छोटी आहे. एक पर्सन एका वेळेला जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे. मंदिरामध्ये व्हिडिओ करायला अलाउड नव्हती. आपण भगवान शंकराची 36 फूट मूर्ती बघितली, नंतर मग खाली गाभाऱ्यात गेलो, बट खाली गाभाऱ्यापासून मोबाईल अलाउड नव्हतं. तिकडे असे बरेच देव आहेत. 2 गुहा आहेत. पहिली गोष्ट, एका गुहेमध्ये एंट्री घेतली ना की तिथे ही वैष्णोदेवी आहे, त्यानंतर गणेश, श्री गणेशची मूर्ती आहे, भैरवनाथ आहे, कनिका देवी, असे खूप सारे मूर्त्या आहेत. ते पण एक भारी आहेत. आणि गुहा आपण असं वाटतं की पूर्ण थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता गुहेमध्ये. असं वाटतं की ओरिजिनल आपण गुहेमध्ये चाललो आहे.
हा,
आणि तिकडून आपण बाहेर आलो की दुसरी एक ती ashtvinayak आहे. तर आता आपण ashtvinayak दर्शन करतो ना, तसे तिथे अष्टविनायकाचे हे गणपतीच्या मूर्त्या ठेवल्यात, 8 मूर्त्या आहेत, त्या पण एकदम भारी आहेत. एक दुसरी गुहा आहे, ती एकदम छोटी गुहा आहे, पण भारी वाटलं तिथे.
आणि एकाच जागेवर एवढे सर्व म्हणजे आहेत ना, ashtvinayak आहे, 108 शिवलिंग आहे, सर्व देवींचे मंदिर आहेत.
हां
आणि त्या गुहेत ना जायचा जो एक्सपिरियन्स आहे ना, वर खाली होते ती गुहा, कमी होते मोठी होते. तिथे कॅमेरा अलाउड नव्हता, ते बोलले व्हिडिओ करू नका म्हणून केली नाही. पण खूप चांगला अनुभव होता आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
हां
आता व्हिडिओ शूट केलेली पण अपलोड नाही करत आहे, कारण का त्यांनी सांगितलं की शूट करू नका. तर त्यांना आपण म्हणजे त्यांची एक रिस्पेक्ट करतो की ते बोलतात त्या गोष्टी, त्या जागेत असतात ते भटजी वगैरे, तर मानलं म्हणजे आपण पण ऐकलं पाहिजे.
हां.
असं नाही की आपली मनमानी करून व्हिडिओ टाकले आणि हे केलं ते केलं. तर तेही पालन करून आम्ही व्हिडिओ नाही बनवत, म्हणजे ते आम्ही फॉलो करतो.
पण तुम्हाला हे व्हिडिओ तर सोडा, पण तुम्ही इथे एकदा नक्की येऊन बघा, तुम्हाला जागा 100% आवडेल, कारण सगळे देव तुम्हाला एकाच ठिकाणी भेटत आहेत.
नक्की आवडेल, नक्की आवडेल.
तर
आणि ज्याला कमरेचा गुडघ्याचा त्रास आहे त्यांनी त्या गुफेत जाऊ नका, गुफा थोडी वर खाली आहे
हा ashtvinayak च्या गुहेत तर नका जाऊ, कारण ती एकदम म्हणजे एकदम छोटी आहे आणि खाली वाकून वगैरे जावं लागतं.
गुफेत ना.
छोटी पोरं आरामात जातील, पण मोठ्यांचं थोडं हे.
हा, तुम्ही हेल्दी मोठे म्हणजे तुम्ही जास्त हेल्दी असाल ना तर निघाल, असं काय नाही, आहे बऱ्यापैकी साईज, पण ठीक आहे.
तर हां
जाताना थोडा त्रास होईल किंवा कुठे अडकाल किंवा थांबावं लागेल, हे प्रॉब्लेम येतील बस.
हां, तर आता मी इथे व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, पण तुम्ही व्हिडिओ बघून तिकडे एकदा नक्की जावा. तुम्ही तिकडे एकदा गेलात ना की बस, मगच तुम्हाला ते चांगली जागा वाटेल ती.
आणि जे काका होते ना, जे आम्हाला सांगत होते, ते पण एवढं चांगल्या भाषा सांगत होते ना की व्हिडिओ करू नका, म्हणजे एकदम शांततेत बोलतो ना की ओरडणं नाही, त्याला ओरडणं नाही बोलत, प्रेमाने समजावणं बोलतात.
हा
म्हणजे मी गेलो ना, व्हिडिओ करत होतो, तिथे आधीच सांगितलंय की कॅमेरा अलाउड नाही, तरीही आम्ही व्हिडिओ करत होतो, तरी ते प्रेमाने येऊन सांगितलं की नका करू आतमध्ये गुहेत व्हिडिओ नका करू, बाकीचं तुम्ही जे केलंय ते ठीक आहे, गुहेतली व्हिडिओ नका करू.
हा, बाहेर ठिकाणी करा.
आणि तिथे कॅमेरे लावलेले आहेत, तर आपण हो बोलून पाठी त्यांच्या चोरी करणार तर ते पण आम्हाला पटलं नाही.
हा,
त्यामुळे ठीक आहे, त्यांचा स्वभाव मस्त होता. आता आता सॉरी पण बोललो की आमची चुकी, आम्ही व्हिडिओ करत होतो, पण ठीक आहे, अनुभव चांगला होता. काकांचा स्वभाव खूप चांगला होता, त्यांचं नाव नाही विचारलं, ते कामात होते, पण ठीक आहे, मस्त झालं दर्शन वगैरे मस्त झालं एकदम.
स्वभाव एक नंबर होता त्यांचा. हा, पण माणुसकी एक नंबर त्यांची. हो, आता मी इथे व्हिडिओ एंड करतोय. जर तुम्हाला असे कुठले स्पॉट माहिती असतील ना जे आम्ही एक्सप्लोअर करू, ते मला नक्की सजेस्ट करा. आपण ते स्पॉट किंवा कुठले असे सजेशन असेल ना नक्की सांगा, आपण ते सगळे ट्राय करू. तर मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर चला भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.